परमपूज्य स्वामी गोविंददेव गिरीजी महाराज यांच्या अमृत महोत्सवाच्या निमित्तानं पुण्यक्षेत्र आळंदीमध्ये दिनांक 4 ते 11 फेब्रुवारी या दरम्यान गीता भक्ती अमृत महोत्सवाचं आयोजन केलं गेलेलं आहे. या कार्यक्रमामध्ये अनेकविध उपक्रमांची रेलचेल आहे. 81 कुंडी महायज्ञ आहे, भागवत कथा आहे, विविध संतांची कीर्तन आहेत, प्रवचन आहेत, राष्ट्रभक्ती संमेलन आहे, मातृभक्ती संमेलन आहे. याचबरोबर अनेक प्रकारचे नाटक आहेत, ज्या नाटकांमध्ये 250 ते 400 कलाकार सहभागी होणार आहेत. आणि या कार्यक्रमाला संपूर्ण भारतभरातून अनेकविध संत आणि महात्मे येणार आहेत. आपण या कार्यक्रमाला अवश्य यावं. या कार्यक्रमाला कोणत्याही प्रकारच्या पासची आवश्यकता नाही, कोणीही VIP नाही, सगळेच माऊलींचे भक्त येणार आहेत आणि त्यामुळे सगळेच महत्वाचे आहेत. त्यामुळे कोणत्याही पासच्या शिवाय आपण या कार्यक्रमामध्ये प्रवेश घेऊ शकता, बसू शकता, आनंद घेऊ शकता आणि श्रवणाचा, दर्शनाचा लाभ घेऊ शकता. आपल्या स्वागतासाठी महर्षी वेदव्यास प्रतिष्ठान, Geeta Pariwar, संत श्री ज्ञानेश्वर गुरुकुल आणि श्रीकृष्ण सेवानिधी तत्पर आहे.